नमस्कार मंडळी, निवडणूक जवळ आली बरं, बिलकुल जवळ आली. फेब्रुवारी मार्चमध्ये निवडणूक आहेत. कारण विविध योजना आणि त्याची अंमलबजावणी आणि याचा सपाटा सुरू झालेला दिसतो आणि त्यावरून निवडणूक आली हे समजायला बिलकुल हरकत नाही. तसंही 2024मध्ये निवडणुका आहेतच, पण ते अगदी सुरुवाती सुरुवातीला आहेत की नंतर काही आहेत की मध्यामध्ये आहेत. पण ह्या हालचाली ज्या दिसत आहेत त्या हालचालीहून जर दिसते की निवडणुका मार्चच्या आत होतील असं वाटते. लोकसभेच्या निवडणुका आहेत, राज्यातून सर्वाधिक मताधिक्य भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना लोकसभेमध्ये मिळालं गेलं पाहिजे आणि सर्वाधिक खासदार या राज्यातून दिल्लीत गेले पाहिजे, यासाठी म्हणून भारतीय जनता पक्षाने चंग बांधलेला आहे. अर्थात महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे आणि या सरकारात सुद्धा असलेले मंत्री आणि त्यांच्याकडे असलेली खाती आणि व्यवस्था आणि योजना या माध्यमातून जास्तीत जास्त लाभ हा गरजू आणि गरिबांना कसा जाईल यावर डोळा ठेवून योजना तयार होत आहेत. मंडळी, तुम्हाला माहीत असेल, मध्य प्रदेशामध्ये लाडली बहना हा एक उपक्रम सुरू आहे आणि या उपक्रमातून गरीब महिलांना महिन्याला 1,500 रुपये अशा पद्धतीचं अनुदान दिले जाते आणि त्यामुळे त्याचा फायदा हा झाला की मध्य प्रदेशामध्ये सर्वाधिक मतदान भारतीय जनता पक्षाला झालं आणि मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्ष हा सत्तेमध्ये आला. आता महाराष्ट्रामध्ये तीन तिघाडी सरकार आहे. अजूनही भारतीय जनता पक्षाला आपण 50% यशस्वी होऊ याची हमी नाही, कारण त्याच्यामध्ये राष्ट्रवादी आपला तोरा मिळवणार आहे, शिंदे गटांनी आपला तोरा मिळवण्यास सुरू केलेलाच आहे. त्यामुळे या तिघांपैकी भाजप, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादांची यांच्यामध्ये अजूनही पाहिजे ते प्रमाणात सख्य नाही किंवा हे सर्व मिळून भाजपाचं काम करतील, भाजपाचे खासदार वाढवतील अशी शक्यता सध्या नाही. मग काय करता येईल की भाजपाच्या नेत्यांकडे जे काही खाती आहेत किंवा भाजपाचे जे काही मंत्री सध्या राज्यामध्ये आहेत त्यांच्या खात्यातून विविध अशा योजना, लोकोपयोगी योजना निर्माण करायच्या आणि त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा काम सुरू झालेला आहे. आता वस्त्रोद्योग मंत्री Chandrakant_दादा पाटिल यांनी एक योजना सुरू केली मध्य प्रदेशच्या धर्तीवर. संक्रांतीपासून राशन दुकानामधून राज्यातील गोरगरीब महिलांना जवळपास 365 रुपयाची एक सिल्क साडी आता शिधापत्रिका धारकांना मिळणार आहे. मकर संक्रांतीपासून ही योजना सुरू होईल आणि जवळपास त्यासाठी राज्यातील 24,58,747 कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. 5 रंगामध्ये असणाऱ्या ह्या साड्या आता या महिलांना राशन दुकानातून घ्यावं लागणार आहेत. मागील वर्षभरात आनंदाचा शिधा हा सुद्धा राशन दुकानातून वाटला गेला दिवाळी दसऱ्याला, आणि प्रत्येक दिवाळी दसऱ्याला तो आता वाटल्या जाईल अशी व्यवस्था सुद्धा झालेली आहे. मध्यंतरी केंद्र सरकारने आगामी 5 वर्ष राज्यातील 80 कोटी गरिबांना मोफत धान्य देण्याची योजना सुद्धा घोषित केलेली आहे. ही सर्व बाबी किंवा हे सर्व जे उपद्व्याप आहेत सरकारचे किंवा हे सर्व उपक्रम जे आहेत, या उपक्रमातून सरकार आता उदार झालेलं आहे आणि हे उदार होत असताना या गोरगरिबांना आपण दिलं पाहिजे, त्याशिवाय आपलं मतदान होणार नाही किंवा आपल्याला यशस्वी होता येणार नाही. ही बाब भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलेली आहे आणि त्यामुळे ह्या विविध योजना सुरू केलेल्या आहेत. वास्तविक विचार जर केला, आनंदाचा शिधा कोणी मागितला नव्हता, पण सरकारनं दिलं. आता काही तुम्ही असं म्हणाल की सरकार देते, तुम्ही कशाला विरोध करता? मी माझा साफ त्या गोष्टीला विरोध नाही, मी उलट सहमत आहो. सरकारचं ते कर्तव्यच आहे, ते केलंच पाहिजे. मग आनंदाचा शिधा दिला. देशातील 80 कोटी 135 कोटीच्या लोकसंख्येपैकी 80 कोटी लोकसंख्येला 5 वर्ष मोफत अन्न पुरवठा केला जाईल, ही सुद्धा मागणी राज्यातील देशातील कोणीही नागरिकांनी केलेली नाही. पण भूकबळीचा निर्देशांक, गोरगरिबांचे होणारे हाल, विस्थापितांना न मिळणारं अन्न आणि त्यासाठी त्यांची होणारी वणवण ही बाब कदाचित शासनाच्या लक्षात आली असेल आणि त्यामुळे या लोकांना आपण अशा योजना दिल्या पाहिजे जेणेकरून त्याच्यातून त्यांचा उदरनिर्वाह होईल आणि सरकारचा उदरनिर्वाह पर्यायानं भारतीय जनता पक्षाचा राजकीय उदरनिर्वाह असं होण्यासाठी म्हणून ती योजनासुद्धा कुणीही न मागता दिलेली आहे. मध्य प्रदेशाच्या धर्तीवर असणारी योजना, माझं चंद्रकांत दादांना एक म्हणणं आहे की दादा, तुम्ही 365 रुपयाची एक साडी राशन दुकानातून आता मकर संक्रांतीपासून देणार आहे. लाडली बहिणांच्या धर्तीवर जर ही योजना तुम्हाला महाराष्ट्रात राबवायची आहे आणि त्या गरिबीची त्यांच्या थट्टा जर तुम्हाला करायची नसेल, खरं म्हणजे ही 365 रुपयाची एक साडी त्या महिलेला देणं म्हणजे तिची क्रूर थट्टा आहे. अरे द्यायचंच असेल, उदार जर तुम्ही झाले असाल तर मध्य प्रदेशमध्ये 1,500 रुपये महिना दिल्या जाते ना, मग मध्य प्रदेशला हे जर शक्य आहे तर महाराष्ट्रात तुम्हाला का शक्य नाही? 365 एक रुपयाची एक साडी असं असताना तुम्ही राज्यातील हजारो महिलांना त्या शिधापत्रिकेच्या मार्फत ह्या ज्या साड्या देणार आहे त्यासाठी 125 कोटी रुपयाची तरतूद तुम्ही केलेली आहे. मग 125 रुपयाची तरतूद ही फक्त एका सणापुरती असेल दसऱ्याला, आणि ती एक साडी, मग ती एकच साडी त्यांनी घालायची काय? अहो साधं शाळेच्या विद्यार्थ्यांना जरी गणवेश द्यायचे असले तरी कमीत कमी 2 द्यावे लागतात. मग माझं चंद्रकांत दादांना म्हणणं आहे की ह्या 5 रंगाच्या साड्या तुम्ही ज्या आता राशन दुकानातून देणार आहे त्याच्यामध्ये माझ्या एका बहिणीला दुसरा रंग पसंत येईल, तिला तिसरा रंग पसंत येईल, चौथा रंग पसंत येईल, आणि त्या रंगावरून सुद्धा स्पर्धा होईल आणि त्या राशन दुकानदारांना डोकेदुखी झाल्याशिवाय राहणार नाही. कारण त्या साड्या नेणाऱ्या महिलांची आम्हाला अमुक रंगाची पाहिजे, आम्हाला टमुक रंगाची पाहिजे, आम्हाला हे आवडत नाही, हा कलर आम्हाला नको आहे, ही सुद्धा एक आता नंतर एक त्याच्यातून संघर्ष होईल, ओरड होईल. त्यापेक्षा द्यायचंच असेल तर राज्यातील अशा सर्व गरजूंना जे तुम्हाला वाटतात की आज गरजू आहेत त्यांना मध्य प्रदेशसारखं अनुदान द्या. महिनाकाठी 1,500 रुपये त्यांच्या खात्यात पडले पाहिजे. त्याची काय तरतूद करायची आहे ते करा. तसंही निवडणुकीच्या पूर्वी ही सर्व एक प्रकारचे प्रलोभन आहेत. काही दिवस साडी मिळेल, काही दिवस अंदाज शिधा मिळेल, काही दिवस अनाज मिळेल आणि पुन्हा ह्या सर्व योजना बंद होतील. आपला उल्लू सरळ झाला म्हणजे ह्या योजना बंद होतात असा अंदाज, असा आतापर्यंतचा अनुभव आहे. राज्यातील तमाम श्रावणबाळ योजनेतले लाभार्थी, इंदिरा गांधी आवास योजनेचे लाभार्थी, संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी यांच्या मानधनात वाढ करण्याऐवजी तुम्ही नवीन ही योजना काढून करत असाल तर आमचं त्याला सहमत आहे. पण जे काही आहेत गेल्या कित्येक वर्षापासून राज्यातील संजय गांधी निराधार लाभार्थ्यांना 1000 रुपयाच्या वर एक कवडीसुद्धा वाढवल्या गेली नाही.
1000 रुपये महिना म्हणजे 30 रुपये रोज. आता या सर्व महागाईच्या काळामध्ये हा 30 रुपये रोज कसा काय परवडतो? आणि हाही महिना दरमहा त्या व्यक्तीच्या खात्यात येत नाही. 3-3, 4-4, 5-5 महिन्याचे पैसे बँका देतात आणि बँकेतून त्याला ते पैसे काढून नंतर आपण जे काही कुठे उधारी बेदारी केली असेल त्यांना द्यावे लागतात. सरकारची देण्याची नियतच अशी जर कंजूस असेल, कोती असेल तर ह्या योजना ह्या भंपकपणा दिसणार आहे. संक्रांतीपासून सुरू होणाऱ्या योजनेला मी सहमत आहे, पण 365 रुपयाची साडी त्या महिलेला देऊन तुम्ही तिचा अवमान करता आहात. साड्या वाटपाचे कार्यक्रम निवडणुकीमध्ये बऱ्याच होतात, काही कपडे वाटपाचे कार्यक्रम होतात, काही छत्र्या वाटवण्याचे कार्यक्रम होतात. आणि निवडणुकीपूर्व केलेली ही घोषणा ही केवळ निवडणुकीवर डोळा ठेवून केलेली आहे, हे न समजण्या इतका मूर्ख या राज्यातील नागरिक नाही एवढं खरं. तुर्तास तुम्ही जे काही उपक्रम राबवता त्या उपक्रमाला आमच्या शुभेच्छा आहे. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहत राहा, ऐकत राहा माझं मत.